मराठा आरक्षण संदर्भात केवळ चालढकलपणा केला जात आहे. या प्रश्नी 16 फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास 17 फेब्रुवारी रोजी इचलकरंजी बंद करण्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावत चालल्याची बातमी समजताच मंगळवारी रात्री अचानकपणे बुधवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. इचलकरंजीत सकल मराठा समाजाची तातडीने छत्रपती शिवाजी उद्यान येथे बैठक घेण्यात आली. त्यामध्ये चर्चेत मराठा आरक्षण देण्यासाठी कायदा तातडीने करावा, ज्या त्रुटी राहिल्या आहेत त्या दूर कराव्यात, कुणबी, कुरवाडी, सगे सोयरे याचा उल्लेख असलेला कायदा मंजूर करावा आदी मागण्या करण्यात आल्या. चर्चेअंती मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चालल्याने राज्य सरकारने आरक्षणाचे प्रश्न गांभीर्याने विचार करावा. जरांगे पाटील यांच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नये. आरक्षण संदर्भात 16पर्यंत निर्णय न घेतल्यास शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी इचलकरंजी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीस पुंडलिकभाऊ जाधव, संतोष सावंत, अरविंद माने, वैभव खोंद्रे, शहाजी भोसले, नितीन पाटील, अवधूत मुडशिंगीकर, सुरेश कापसे, विकास खोत, विजय मुतालिक, दिलीप पाटील, रामदास टिकले, सचिन चव्हाण आदी उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.